नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मी Aditya Dusankar माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आज तुम्हाला बापांची आरत दाखवणार आहे आणि आज आपल्या आहे दिवानांच्या घरी आहे. मागे बाप्पा आहे दोघा. आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि आता आपण आरती चालू करणार आहे. त्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये तुम्हाला आरती दाखवणार आहे. म्हणजे गावाकडची संध्याकाळ बघा. आता आपण खाली येऊन डायरेक्ट व्हिडिओ चालू केला आहे. आपण आरतीच्या घरामध्ये आलो आहे. सर्वात पहिला आरत, अजून पूजा चालू आहे.
तू कशा बोलत त्यांना गेला.
सोवळ्याचे वड,
जरा चांगली तुझी.
वडाचं झाड आहे, खेचून बघू काय रे मोडता काय,
आईच्या दुपव चांगलं.
उलट करून दुपूया.
दिवाना अजून इलो नाही वाटतं.
एकदम ढील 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 असा भारी. परत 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 एकदा.
इकडे इकडे.
काय काय
इकडे बाप्पाला नैवेद्य दाखवतोय.
तू असं वाकडा का धरतो? असं
इकडे धूप धूप लावते.
चालेल ना?
तसं चालेल ना, लेडीजचे तुमका नाही.
लेडीजची तुला नाही चालत.
लेडीजचे हा पडतो.
आणि मी यांना घेऊन येते मग दोघा निशाण आहे ना माझ्याबरोबर. मी पुढे जाते आणि आम्ही पनवेलला उतरेल आणि माझ्या घरी मी घरी काय काही जागा तर आहे भरपूर.
तिला कच्ची होत.
एक फोटो बघ कसो भारी इलो. तो बघ कसलो भारी इलो मस्त.
काढून दाखव फोटो.
ए पैसे जा फोटो देतो चांगलो आहे का प्राइस आहे.
इकडे फोटोशूट चालू आहे बापाचा. फ्लॅश लाईट नको मारू ए नाम्या.
चल दाखव.
तर मित्रांनो इकडे भजन आहे आणि आपण बघतोय बायकांच्या फुगड्या. आमच्या आमच्याकडे मंडळीत नवीन गवळणी आले. हे ना, आमच्या आमच्या गावात नवीन गवळणी आले.
साईडला पेस आहे बघ, तो थांबव. बस झालं, लय बसला माका रडू घेता.
मी रडाय ना आता.
बंद करू सांग.
गवळाने खाली आणला नाही.
खैसून देव.
गो हिका घेवा, हिका लय गाणी माहिती आहे. अंजा
उंदरावर बैसोनी माझा गणराज उतरला.
उंदरावर बैसोनी माझा गणराजा उतरला.
छन छन छननन छन छन छननन आवाज हा घुमला. छन छन छननन छन छन छननन आवाज हा घुमला. उंदरावर बैसोनी माझा गणराजा अवतरला. उंदरावर बैसोनी माझा गणराजा अवतरला.
हाती घेऊनी ध्रुवाची जोडी वाहिते तुला. हाती घेऊनी ध्रुवाची जोडी वाहिते तुला.
उंदरावर बैसोनी माझा गणराजा अवतरला. उंदरावर बैसोनी माझा गणराजा अवतरला.
छन छन छननन छन छन छननन आवाज हा घुमला. छन छन छननन छन छन छननन आवाज हा घुमला.
उंदरावर बैसोनी माझा गणराजा अवतरला. उंदरावर बैसोनी माझा गणराजा अवतरला.
हाती घेऊन गंधाची वाटी वाहिते गणा तुला. हाती घेऊन गंधाची वाटी वाहिते गणा तुला.
उंदरावर बैसोनी माझा गणराजा अवतरला. उंदरावर बैसोनी माझा गणराजा अवतरला.
आलाय मानाला, गणपती आलाय घराला. आनंद झालाय मनाला, गणपती आले घराला.
फोन कोणी फोन दे.
आनंद झालाय मनाला, गणपती आले घराला. आनंद झालाय मनाला, गणपती आले घराला.
आनंद झालाय मनाला, गणपती आले घराला. आनंद झालाय मनाला, गणपती आले घराला.
आनंद झालाय मनाला, गणपती आले घराला. आनंद झालाय मनाला, गणपती आले घराला.
सोन कलाळू गणाला, उधळूया गुलाला.
आनंद झालाय मनाला, गणपती आले घराला. आनंद झालाय मनाला, गणपती आले घराला.
सोन कलाळू गणाला, उधळूया गुलाला.
आनंद झालाय मनाला, गणपती आले घराला.
परशुरामाची भूमी, त्यात जन्मलो आम्ही. परशुरामाची भूमी,
त्यात जन्मलो आम्ही. मला माझ्या जन्मभूमीचा आहे अभिमान. आहे शान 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 माझी रत्नागिरी शान. आहे शान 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 माझी रत्नागिरी शान.
परशुरामाची भूमी, त्यात जन्मलो आम्ही.
परशुरामाची भूमी, त्यात जन्मलो आम्ही. मला माझ्या जन्मभूमीचा आहे अभिमान. आहे शान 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 माझी रत्नागिरी शान. आहे शान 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 माझी रत्नागिरी शान.
तू.
आहे छान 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 माझी रत्नागिरी छान. आहे छान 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 माझी रत्नागिरी छान.
परशुरामाची भूमी त्यात जन्मालो आम्ही. परशुरामाची भूमी त्यात जन्मालो आम्ही. मला माझ्या जन्मभूमीचा आहे अभिमान.
आहे छान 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 माझी रत्नागिरी छान. आहे छान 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 माझी रत्नागिरी छान.
टिळकांचे जन्मस्थान, केशवसुत विद्वान.
केशवसुत विद्वान, केशवसुत विद्वान.
शिवरायांचे लेणं, भगवती किल्ला पुराण.
भगवती किल्ला पुराण, भगवती किल्ला पुराण.
गणपती पुण्याला माझ्या, गणपती पुण्याला माझ्या जगात.
आहे छान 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 माझी रत्नागिरी छान. आहे छान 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 माझी रत्नागिरी छान.
बेलदुर्वामी आले घेऊनी, पहाटे स्नान करुनी, बेलदुर्वामी आले घेऊनी, फुले मी चरणावर वाहिते.
मन मंदिरी गणेश पूजिते, मन मंदिरी गणेश पूजिते, मन मंदिरी गणेश पूजिते, मन मंदिरी गणेश पूजिते.
मन मंदिरी गणेश पूजिते, मन मंदिरी गणेश पूजिते, मन मंदिरी गणेश पूजिते, मन मंदिरी गणेश पूजिते.
मन मंदिरी गणेश पूजिते, मन मंदिरी गणेश पूजिते, मन मंदिरी गणेश पूजिते, मन मंदिरी गणेश पूजिते.
सुवासिनी साऱ्या नटूनी आल्या,
नटुनी आल्या, नटुनी आल्या,
पेरा धरुनी त्या नाचू लागल्या.
नाचू लागल्या, नाचू लागल्या.
सुवासिनी साऱ्या नटूनी आल्या, पेरू धरुनी त्या नाचू लागल्या. मोदक लाडवांचा नैवेद्य दाखवूनी, मोदक लाडवांचा नैवेद्य दाखवूनी, मस्तक मी चरणावर ठेविते.
मन मंदिरी गणेश पूजिते, मन मंदिरी गणेश पूजिते, मन मंदिरी गणेश पूजिते, मन मंदिरी गणेश पूजिते.
मन मंदिरी गणेश पूजिते, मन मंदिरी गणेश पूजिते, मन मंदिरी गणेश पूजिते, मन मंदिरी गणेश पूजिते.
मन मंदिरी गणेश पूजिते, मन मंदिरी गणेश पूजिते, मन मंदिरी गणेश पूजिते, मन मंदिरी गणेश पूजिते.
आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला, आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला. गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा, गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा. तिथे कधी तिथे थांबत कधी. आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला, आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला. हा व्हिडिओ मी इकडेच एंड करतो. या व्हिडिओमध्ये तुम्हाला जास्त म्हणजे गणपतीची आरती आणि महिलांची फुगडी नाच दाखवायला भेटले. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी इकडेच एंड करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.